विद्यार्थ्यांना स्वावलंबी शिक्षण मिळावे यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेहरूनगर नंबर दोन, पाचवा मैल, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे मुलांना भाकरी कशी करायची याचे प्रात्यक्षिक देण्यात आले. खाऊ कष्टाची भाकर हा अभिनव आणि स्वावलंबी शिक्षणाचा प- उपक्रम शाळेमध्ये राबवला गेला. पाचवा मैल या वस्ती भागातील जिल्हा परिषद शाळेत वीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. केवळ बौद्धिक शिक्षण न घेता विद्यार्थ्यांचा भावनिक, शारीरिक, भावनिक विकासासाठी आवश्यक अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम या शाळेमध्ये नियमित राबवले जातात. खाऊ कष्टाची भाकर या उपक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला होता. मुलांनी सर्वप्रथम जागेची स्वच्छता करून चुली मांडल्या. चुलीभोवती नक्षीदार रांगोळी काढली. चुलीला हळद कुंकू लावून चुली पेटवल्या. विद्यार्थ्यांनी पीठ मळून गोलाकार भाकरी थापण्याचा प्रयत्न केला. कित्येक वेळा भाकरी मोडली गेली, परंतु पुन्हा पुन्हा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी गोलाकार भाकरी थापली. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला. एका हाताने भाकरी थापणे, दुसऱ्या हाताने चुलीत सरपण घालत भाकरी भाजणे, तव्यातील भाकरीला पाणी लावणे हे काम किती कष्टाचे असते याची जाणीव मुलांना झाली. आजपासून आम्ही भाकरी वाया घालवणार नाही, गरजेपुरतेच अन्न घेऊ अशी प्रतिज्ञा सर्व मुलांनी घेतली. स्वयंपाकी मदतनीस श्रीमती शैलजाताई पाटील, अंगणवाडी सेविका तसेच ग्रामपंचायत सदस्या सौ प्रियंका काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शाळा व्यवस्थापन समिती अधिकारी आणि सदस्य यांच्या उपस्थितीत हा उपक्रम साजरा करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक श्री शशिकांत भागवत आणि श्री महादेव मानेसर यांच्या नियोजनाने हा उप यशस्वी उपक्रम राबवला गेला. या कार्यक्रमासाठी तासगाव पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी श्री आबासाहेब लावणसाहेब, विस्तार अधिकारी श्री गणेश भाबुरे साहेब, केंद्र प्रमुख माननीय श्री महादेव कोळेकर आणि शालेय पोषण आहार विभाग तासगाव येथील सौ वन्य मॅडम यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. शाळा व्यवस्थापन समिती नेहरूनगर पाचवा मैल येथील सर्व पदाधिकारी, पालक यांचे सहकार्य लाभले.